कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द येथील शेतकरी रामकृष्ण कचरू आभाळे आणि त्यांचं कुटुंबीय रस्ता अडवल्या गेल्यामुळे त्रस्त असून तहसीलदार कोपरगाव यांनी रस्ता खुला करून दिल्यानंतरही नजीकच्या शेतकऱ्यांनी रस्ता पुन्हा अडवल्यानं आभाळेंचा ऊस तोडीशिवाय शेतामध्ये उभा आहे. त्यामुळे आभाळे कुटुंबीय प्रचंड त्रासामध्ये असून न्याय मिळण्याची मागणी करत आहे. नारायण रामकृष्ण आभाळे हे गट नंबर एकशे पंधरा या शेतामध्ये आपल्या कुटुंबियांसह राहतात. दोन हजार चोवीस पंचवीस गळीतासाठी काळे कारखान्याकडे त्यांची नोंद असताना तोड आल्यानंतर नजीकच्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी अडवणूक करून ऊसाची तोडणी होऊ दिली नसल्याचा आरोप शेतकरी आभाळे यांनी केलाय. याबाबत कोपरगाव तहसीलदारांकडे त्यांनी अर्ज केला असता त्यांना पोलीस संरक्षण घेण्याबाबत कळवलं. मात्र तालुका पोलिसांच्या वतीनं तोडीसाठी संरक्षण देण्यात आलं नाही. समोरच्या मंडळींची दहशत परिसरात असल्यानं माझा ऊस विनातोड उभा असून मला आर्थिक त्रास होतो आहे. मी आता या सर्व जाचाला कंटाळलो असून मी माझी शेती महसूल विभागाला विना मोबदला परत करणार असल्याची उद्विग्न प्रतिक्रिया नारायण आभाळे यांनी एस नाईन चॅनलशी बोलताना व्यक्त केली. प्रशासनातील सर्वच विभागाचे अधिकारी कर्मचारी संबंधितांना जाणीवपूर्वक मदत करीत असून माझ्यावर मात्र अन्याय करीत आहे, असंही शेतकरी आभाळेंचं म्हणणं आहे.
मी नारायण रामकृष्ण आंबाळे, मुक्काम पोस्ट मढी खुर्द, गट नंबर एकशे पंधरामध्ये मी शेतात वास्तव्य करतो आणि माझ्या शेतामध्ये ऊस आहे. तर तो दोन हजार चो चोवीस पंचवीस या गळीत हंगामाकरिता त्याची नोंद झालेली होती. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कारखान्यासाठी नोंद केलेली होती. त्याला दोन जानेवारीला तोड आली असता त्यात सामनेवाले गट नंबर एकशे अठ्ठावन्न एक दोन या लोका या माल मालकी मा या गट नंबरच्या मालकी हक्काच्या लोकांनी पाटातून अनधिकृत सायपन केलेले आहे आणि त्याचे जे पाणी आहे ते शेतातही आलं, ऊसही ओला झाला आणि रस्ताही ओला झाला, त्याच्यामुळे ती तोड परत गेली. त्यानंतर परत आहे ना ते वेळोवेळी त्या गोष्टीचं इरिगेशन डिपार्टमेंटला उपअभियंता कोळगाव असेल, राहता असेल, नाशिक असेल यांना वेळोवेळी तक्रारी करून यांनी काहीच केलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, परत दहा तारखेला संजीवनी कारखाना आपला सहकार शंकरराव कोल्हे सहकार सहकारी साखर कारखान्याने तोड दिली असता यांनी संजय सूर्यभान आबळे हँडिकॅप त्यांचे बंधू आहे त्यांना त्या रस्त्यात व्हीलचेअरवर आणून बसवलं आणि तोड परत गेले. तोडीवाल्यांना प्रज्वल आबाळे आणि अण्णासाहेब सूर्यभान आबाळे, गणपत आबाळे, नाना नानासाहेब सूर्यभान आबाळे यांनी दमबाजी केली. त्यामुळे ते तोडीवाले शेतात फार तोड ऊस तोड करायला बिलागले आणि त्यांनी त्यांना काढून दिलं, त्यामुळे ती तोड परत गेली. त्यानंतर परत चेअरमनची वगैरे भेट घेतल्यानंतर ते पोलीस प्रोटेक्शन घ्यायचं होतं त्या संदर्भात नाही. त्यानंतर मी पी पोली कोपरगाव पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो, तिथं ते पी आयची भेट घेतली, म्हणलं यांची एफ I R दाखल करा म्हटलं.
तर त्यांनी ते टाळाटाळ केली आणि न पोलीस प्रोटेक्शन तहसीलला अर्ज केला. तहसीलने मग ते कारवाई केली, पोलीस स्टेशनमार्फत कारवाई करून आणि ऊसतोड गळीत असेल का अहवाल सादर करावा म्हणून. पण त्यावेळेस आहे ना पोलीस प्रोटेक्शन मागितलं, पण त्यांनी पोलीस प्रोटेक्शन दिलंच नाही. मी एस पी ऑफिसला अर्ज केला, कोपरगाव पी आयला बोललो की मला पोलीस प्रोटेक्शन द्या, नऊ तारखेला तोड घेत देणार आहे कारखाना आणि पोलीस प्रोटेक्शनमध्ये ऊस काढून घेऊ. पण यांनी मला तोडच दिली नाही. एस पी ऑफिसला मी अठ्ठावीस एकला अर्ज केला होता की मला पोलीस प्रोटेक्शन मिळण्यात यावं म्हणून, आणि काय जरी सर असेल तुमचे चार्जेस मी पेड करतो म्हटलं. पण मला ती यंत्रणा त्यांनी ते हेच केलं नाही, कोणतीच हेल्प केली नाही. आणि कारखान्याचे जे स्लिप बॉय असतील, फीडमन असेल, शेतकी अधिकारी वगैरे यांनी बी ना त्या मला मदत न करता समोरच्या त्यांची दहशत आहे आणि त्यांच्या दबदबा आहे त्यांच्या बाबतीत आहे ना गव्हर् गव्हर्नमेंटचे लोक असतील किंवा इतर राजकीय लोक असतील ते त्यांना हेल्प करतात आणि त्याचा वापर करून ते मला त्रास देतात किंवा अन्य लोकांना भरपूर त्रास आहे, पण मला जास्तीत जास्त त्रास आहे. माझा ऊस उभा आहे आणि हा ऊस जो उभा राहिला हा नुकसान कोणी आता घ्यायची, माझ्याच्याने सहन होत नाही. हा जे क्षेत्र आहे हा रस्त्याचा वाद आहे, हा महाराष्ट्र शासन महसूल विभागाला मी परत करत आहे. हे क्षेत्र जाहीर मीडियाच्या माध्यमातून मी शासनाला आव्हान करतो की हे क्षेत्र जे आहे ते शासनाला परत करत आहे विना मोबदला. आणि हे करत असताना चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना मी पत्रव्यवहार करणार आहे, जिल्ह्याचे कलेक्टर कलेक्टर यांना पत्रव्यवहार करणार आहे, प्रांताधिकारी तहसीलदार यांनाही करणार आहे. याच्या पहिले बी भरपूर नुकसानी झालेले आहे आणि योग्य असा न्याय होत नाही, नुकसानीच जास्त आहे आणि ते शेतीमधून आहे ना खर्च जास्त, उत्पन्न कमी आणि जे उत्पन्न निघतात त्या उत्पन्नाचे बी नुकसानीच आहे. शंभर टक्के मला त्याचा बेनिफिट मिळत नाही किंवा त्याला समोरच्या प्रतिवादींनी मला बेनिफिट मिळू दिलेलं नाही. तर हे क्षेत्र जे आहे ते त्या शासनामार्फत त्यांना विकायला का आणलं हे क्षेत्र? तर लोक पस्तीस लाख चाळीस लाखाचे बाजार आहे, पण फुकटही घ्यायला कोणी तयार नाही. फुकटही नाही म्हणतात लोक. प्रॉपर्टी धोक्यात आलेली आहे, आमचं कुटुंब धोक्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे आता शासनामार्फत या प्रॉपर्टीचं काय कसं विल्हेवाट लावायची हे शासनाला जबाबदार धरून या गोष्टी मी मार्गस्थ करणार आहे. आणि समोरच्या व्यक्तींची दहशत असल्यामुळं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, गृह खाता असेल, एम एस सी बी असेल, पाटबंधारे विभाग असेल, हे सगळे त्यांना हेल्प करतात. हे जावईच झाले त्या डिपार्टमेंटचे. एम एस सी बीचे रासरोजपणे आकडे आकडे बिकडे चालतात, इरिगेशनचे रासरोजपणे तीन तीन चार चार जर डोंगरे चालतात, तर मग शासन यांना बळ पुरवतं माझ्या विरोधात. हे मी शासनावर आरोप करतो स्पष्टपणे. का बावीस नंबर चारीचा पंचवीस वर्षापूर्वीचा एक किस्सा आहे साहेब.
का चंदन शिव म्हणून एक पाटकरी होते, तर त्यांनी बावीस तारीखचं कामकाज पाहून पा पाटाची चोरी कोणी काय करतं ते त्यांचं कामकाज पाहत असताना त्यांनी यांची चोरी पकडली. तर त्यांच्या काय एम ए टी गाडी होती, त्या माणसाला एम ए टी गाडीचं पाट टाकून द्यायला लागले. तो माणसानं गाडी सोडून पळाला, गाडी सोडून पळाला आणि त्याच्यामुळे तो वाचला. ती गाडी आठ दिवस तिथं होती. यांची एवढी दहशत आहे गावामध्ये, कोणी यांना काही कोणीच काही सांगत नाही, कोणाचं कोणी ते ऐकत नाही, कोणाला काही असं हेच करत नाही. दहशतच आहे यांची, पूर्णपणे शंभर टक्के दहशत आहे. हे कोपरगाव तालुक्यातले आकाच आहे लोक. म्हणजे आता विषय असा आहे लोकशाहीचा, लोकांनी लोकांचं चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. पण लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. पण आता अलीकडे ना अधिकारी, राज्यकर्ते, राजकारण यांनी चालवलेलं बेभरोशाचं लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही असं मी म्हणतो. तर एवढं बोलून मला काय असं हे करायचं नाही. आता माझ्या व्यथा मी तुमच्या यशनांच्या माध्यमातून तुमच्या जनतेसमोर किंवा तुमच्यासमोर मांडल्या, यात यशनानेच लक्ष घालून याचा निपटारा करावा. या या अशा अडचणीच्या काळात समोरचे प्रतिवादी यांना जे शासनाच्या मार्फत जे काही अधिकारी हेल्प करत असतील तर यांच्यावर मी कडकात कडक कसा गुन्हा दाखल होईल आणि चौकशी होईल यासाठी मी शासनाकडे मागणी पण करणार आहे. आणि त्याची सखोल चौकशी जे जे दोषी अधिकारी असतील, कारखान्याचे असतील, हे डिपार्टमेंटचे असतील, त्यांच्यावर कडाकातली कडक कारवाई व्हायला पाहिजे.
रामकृष्ण कचरा आभाळे, राहणार मढी खुर्द, तालुका कोपरगाव येथील एकशे गट नंबर पंधरामध्ये मी शेती करून बऱ्याच दिवसाचा राहतो. पण मला आता रस्त्याच्या वादात त्रास होऊन राहिला. माझा ऊस उभा आहे पंधरा वीस वर्षापासून रस्त्याचे वाद, भावबंदकीचे वाद आणि खूप कंटाळलेलो आहे. ऊस उभा आहे, ऊसावर कर्ज काढून सोसायटी काढून आम्ही ऊसाचा व्यवस्थितपणा केला, पण तो आता सोसायटी थकबाकीत राहिली. कर्ज झालं ऐंशी हजार रुपये ऊसाचं. आता ऊस उभा आहे, त्याचं करायचं काय? आम्ही आमचे दिवस काढायचे का कर्ज भरायचं का हे दुखणे बाणे पाहायचे का पोटाचं पाहायचं? म्हातारीला गुडघ्याचा आजार आहे, मला साखरेचा आजार आहे आणि अशा परिस्थितीत आम्ही जगायचं कसं? आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे. शासनानं आम्हाला त्वरित न्याय द्यावा, नाहीतर आम्ही आत्महत्या करायला तयार आहोत.
याबाबत केस नंबर एक ऑब्लिक दोन हजार एकोणीसचे प्रकरण दाखल होते. त्यामध्ये अर्जदार यांच्या बाजूने न्यायनिर्णय पारित होऊन रस्ता खुला झाला होता. मात्र पुन्हा एकदा रस्ता अडवला गेल्यानं आभाळे हतबल झाले असून पुन्हा एकदा न्यायाची प्रतीक्षा करताय. त्यामुळे कोपरगावचे तहसीलदार आणि पोलीस आभाळेंना न्याय देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.